बहाया। धिक्कार है उसको जिसने माँ का मांस नोच कर खाया, मांस नोच कर खाया। जो सबको जीवन देती है उसका ही वध कर डाला। हे गोविंदा गोपाला।
शेतकरी माता बंधू आणि भगिनींनो, आपल्याला सर्वांना आम्ही आवाहन करत आहोत की आपल्याला जर गोमातेचं संरक्षण करणं होत नसेल, सांभाळ होत नसेल, तर आता आमच्या या गोमाता संरक्षण केंद्रामध्ये आणून द्यावे, आम्ही त्याचा सांभाळ करू. गोमाता ही तुमची आमची माता आहे आणि मातेनं आपल्याला सांभाळलं, आता तिला सांभाळणं आपलं कर्तव्य आहे. या उदात्त हेतून आम्ही आपल्याला आवाहन करत आहोत की आपल्याकडील भाकड देता त्या आमच्या या गोरक्षण संस्थांमध्ये, आमच्या या गोमाता संरक्षण केंद्रामध्ये आणून सोडाव्यात. त्यांचा आम्ही निश्चितच मातेसारखा सांभाळ करू. आपल्याला आवाहन करण्यात येत आहे की आपण इतरत्र कुठेही न देता, न सोडून देता, न कोणाला विकता भाकडगाई आमच्याकडे आणून द्याव्या. या आपल्या भारताचं भूषण आहे, या आपल्या भारताचा सन्मान आहे, आपल्या भारताचा गौरव आहे. या गोमाता या आपल्या आई आहेत आणि आईला कोणी विकतं का? तर विकू नका, फक्त त्यांना आमच्याकडे आणून द्या, आम्ही त्यांचा आईसारखा सांभाळ करू. आपण फक्त आपली गाय आमच्याकडे आणून द्यावी आणि ती सन्मानानं आमच्याकडे सोडावी. आम्ही तिचा सन्मान तर राखूच, पण आईच्या मायेनं आम्ही त्यांची संरक्षण करू, त्यांचं पालनपोषण करू. आपण सर्वांनी यावं या ठिकाणी, आमचा प्रकल्प पाहावा, या प्रकल्पातील प्रत्येक गोष्टीमध्ये सहभाग नोंदवावा. या प्रकल्पातील काही गोष्ट तुम्हालाही करता येण्याजोगी आहे का याची आपण माहिती घ्यावी आणि त्यामध्ये आम्हाला आपण सहकार्य करावं अशी आपल्याला विनंती करतायत हरिभक्त परायण श्री गोभक्त व्यंकटी महाराज कराड. आणि या आमच्या केंद्राचं स्थळ आहे मौजे बनपिंपळा परिसर, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी. बनपिंपळा हे केंद्र गंगाखेडपासून 4 किलोमीटर अंतरावर पडेगाव पाटीसमोर 400 मीटर अंतरावर परळी रोडवर आहे. याची सर्व गोभक्तांनी, गोपालकांनी, गौरक्षकांनी नोंद घ्यावी. आपल्याला सांभाळ न करता येणाऱ्या गायी, भाकड गायी, ज्या गाया तुम्हाला विकायला विकून आपण आपल्या मातेला विकण्याचं पाप न घेता अशा भाकड गायी, अशा रिकाम्या गायी, अशा वयोवृद्ध गायी आमच्याकडे आणून द्याव्यात. त्यांचा आम्ही निश्चितच सन्मानाने आणि आईच्या दर्जाने सांभाळ करू, एवढीच आपल्याला या आवाहनाद्वारे आम्ही विनंती करत आहोत. तरी आपण सर्वांनी श्री संत सोपान काका महाराज 9119462015.